नमस्कार शेतकरी मित्रांनो सोयाबीन आणि कापूस अनुदान सव्वीस सप्टेंबरला मोदीजींच्या हस्ते वाटप केला जाणार आहे यामध्ये नेमकं कोण पात्र आहे याबद्दलची सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेला आहे संपूर्ण माहिती आपण समजून घेऊया आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा चला तर पाहूया या ठिकाणी एक आपण बैठक घेतली की जे कापूस आणि सोयाबीन मागच्या वर्षी एम एस पी च्या खाली दर गेला त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं याबाबत जवळजवळ आतापर्यंत शेहेचाळीस लाख जे शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत त्या अकाउंटचे दोन हजार कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे शेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डीपीडी कडनं त्यांची ई केवायसी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढे काम राहिलंय तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी जेणेकरून हे पाच हजार रुपये कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टर पर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई केवायसी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे